नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे वांगी भात. तर हिवाळ्यामध्ये खूप प्रमाणात भाज्या फ्रेश असतात, त्यामुळे आपण वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी असे पदार्थ बनवतो. तसेच वांग्यापासून आज आपण वांगी भात बनवणार आहे. याआधीही व्हेज पुलाव, मटार पुलाव बनवलेला आहे, त्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन तुम्ही पहा. आवडल्यास लाईक करा. तर चला मग रेसिपीला सुरू करूया. चॅनलवरती नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब करा. भात बनवण्यासाठी तांदूळ घेतलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, भिजत वगैरे ठेवायचं नाही, फक्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे. वांग्याच्या चार फोडी केलेल्या आहेत, मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून दिलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, त्यानंतर लसूण घालायचा, किसलेलं सुकं खोबरं घालून घ्यायचं, अद्रक. आता याची आपण पेस्ट क-, करून घेणार आहे, पाणी न घालता करायचं. आता इकडे भात बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल किंवा तूप टाकून घ्यायचं, जिरे मोहरी टाकायचं. तर या स्टेपला खडे मसाले वापरू शकताय, मी नंतर टाकणार आहे. वाटून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं, याला एक दोन मिनिटं परतून घ्यायचं. आता यामध्ये कट केलेली हिरवी मिरची टाकून घेणार आहे. त्याला एक दोन मिनिटं परतल्यानंतर आता यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचं. तमालपत्र, लवंग, काळी मिरे, दालचिनी व्यवस्थित परतून घ्यायचं. आता एक दोन मिनिट झाल्यानंतर यामध्ये कांदा टाकणार आहे कट केलेला. अगदी बारीक न करता थोडंसं मोठं ठेवलं तरी चालेल कांदा. आता याला तीन चार मिनिटं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण आता टाकणार आहे मटार.
आता याला दोन मिनिटं परतल्यानंतर लाल तिखट टाकायचं, हळदी पावडर अर्धा चमचा, धने जिरे पावडर, एक दोन मिनिटं हे मसाले परतून घ्यायचं. तर यामध्ये आपण वांगे टाकणार आहे. तर काही जण वांगे अख्खे टाकतात, आपण इथे कट करून टाकलेले आहेत. आता हा मसाला वांग्याला व्यवस्थित लावून घ्यायचा, म्हणजेच परतून घ्यायचं. तो मसाला या भाज्याला लागल्यामुळे कलर पाहू शकताय छान आलेला आहे. आता किंचित मीठ वापरणार आहे इथं, त्याला व्यवस्थित मिक्स करायचं. नंतर आपण मीठ टाकणार आहे, त्यामुळे अगदी थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आता स्वच्छ तांदूळ धुतलेला ते टाकणार आहे. तांदूळ टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपण इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. एक वाटीला दोन वाटी गरम पाणी टाकून घेणार आहे. गरम पाणी टाकल्यामुळे अगदी पंधरा मिनिटात हा भात होतो. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. सर्वात शेवटी चवीपुरते मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर एकदा हलवून घ्यायचं. त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता उकळी आल्यानंतर झाकण लावून ठेवलेलं आहे.
तर हा भात आपण मीडियम गॅसवरती उकळी आल्यानंतर झाकण ठेवून शिजवून घेतलेला आहे. यामध्ये साजूक तूप एक चमचा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायचं. आपला वांगी भात तयार आहे. मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी तुम्ही हा भात बनवू शकताय. आजचा हा वांगी भात तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.